नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. अर्ध्या तासामध्ये जर तुम्हाला स्वयंपाक करायचा असेल ना, तर हे 3 पदार्थ नक्की बनवून बघा. चमचमीत तर आहेत, सोपे पण आहेत, मी झटपट करून दाखवलेले आहेत, एकदम टेस्टी असे बनतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. माझ्याकडे ना अर्ध्या तासावरती पाहुणे येणार होते, तर मी विचार केला की काय बनवायचं, त्यामुळे मग हे 3 पदार्थ मी निवडले आणि करायला घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा बघा मी कसे केले आहेत. इथे मी बासमती तांदूळ आहे जो आपला बिर्याणीचा असतो तो घेतलेला आहे. इथे मी 1.5 वाटी घेतला आहे. 1.5 वाटी जवळजवळ एक 400 ग्राम तांदूळ असतील हे सगळे स्वच्छ धुवून घेतले बघा. यात पाणी घालून फक्त 10 मिनिटे भिजवायचे आहे. आता इथे तूर डाळ घेतली आहे, पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ही सेवर तूर डाळ आहे, खूप छान आहे. तुम्ही जर घेणार असाल तर सेवर नाव म्हणून असतं, तर ती डाळ घ्या. 100च्या वरच 148 रुपयांना आहे. आता ही डाळसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही डाळ काही कुकरमध्ये फक्त हळद आणि मीठ घालून शिजवून घ्यायची. मी तुम्हाला इथे सांगते, दाखवत नाही आहे. कुकरमध्ये शिजवून घ्यायची, आपल्याला 3-4 शिट्ट्या करायच्या आहेत. मी डाळ शिजायला लावलेली आहे कुकरमध्ये आणि बघा इथे फक्त आपण dal tadka बनवण्यासाठी बघा जे काही साहित्य लागते ते मी घेतलेलं आहे. डाळ शिजते तोपर्यंत इथे मी jeera Rice करून घेते. बघा इथे कढई ठेवलेली आहे, 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं जास्तीचं जिरं घालायचं आहे, जसे तांदूळ असेल तसं जिरं घालायचं. इथे 1.25 चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं पण घालायची, तर त्या भाताला मस्त फ्लेवर येतो, म्हणजे आपण जे jeera Rice करतो त्याला छान असा फ्लेवर येईल. तर हे बघा आता याच्यामध्ये थोडंसं जिरं कमी वाटलं त्यामुळे मी अजून घातलेलं आहे. तुम्हाला सांगितलं जसं 1.25 चमचा घातलेला आहे. थोडं चमच्याने मिक्स करून घेते म्हणजे छान पटकन फुलतील. आता जो तांदूळ 10 मिनटं भिजलेला आहे तो सगळा याच्यामध्ये पाणी काढून घालायचा आहे, थोडा हलका मिक्स करून घ्यायचा, म्हणजे ते तेल आहे, जिरं आहे ते सगळं छान मिक्स करायचं आहे. डाळ, भात, भाजी, चपाती हे सगळं करण्यापेक्षा हे जे 3 पदार्थ आहेत ना झटपट होणार आहेत, अर्धा तासात स्वयंपाक तयारसुद्धा होतो. तर हे बघा चांगलं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये ना 2 ग्लास मी इथे पाणी घालणार आहे. 2 ग्लास पाणी घालायचं आहे, भाताच्या थोडंसं वरती घालायचं आहे. भात 10 मिनिट, तांदूळ 10 मिनिटं भिजवलेला आहे, त्यामुळे आपल्याला ना जास्त पाणी लागणार नाही आहे. तर हे बघा व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आहे ना हा भात सुकवायचा. जसं आपण बिर्याणी करतो, झाकण ठेवून पाणी सुकवून घेतो सगळं, तसंच करायचं. जर तुम्ही माझे व्हिडिओज बघितलं असेल तर मी कशाप्रकारे भाताचे जे प्रकार करते ते तुम्हाला समजेल. तर हे बघा मी इथे पाणी व्यवस्थित घातलेलं आहे आणि मीठसुद्धा घालून घेतलं. आता झाकण ठेवायचं आहे.
जीरा राईस बाजूच्या गॅसवर तयार होतो. मी म्हटलं जसं तुम्हाला अर्ध्या तासात मला सगळा स्वयंपाक तयार करायचा, त्यामुळे मी तुम्हाला फक्त कृती दाखवलेली आहे. नंतर तो भात शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी दाल तडकाची तयारी करते. कुकर झालेला आहे आणि थंडसुद्धा करायला मी बाजूला ठेवल्या. डाळ शिजलेली आहे. तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि जिरं घातलेलं, थोडंसं हिंग घालायचं. एकदम सोपा dal tadka तुम्हाला दाखवते, अतिशय छान होतो, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये थोडंसं मी ना आलं लसूण पेस्टसुद्धा घालणार आहे आणि एक मिरची घातलेली आहे हिरवी. चांगलं मिक्स करायचं आहे. आलं लसणाचा जो कच्चा वास आहे सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे तेलामध्ये. यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेऊया नंतर. आणि बघा मग थोडंसं आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे थोडासा, म्हणजे अर्धा घेतलेला उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा फक्त मऊ करायचा आहे याच्यामध्ये. आणि झटपट अशी ही दाल तडकाची रेसिपी आहे बघा. तर हे छान मी परतून घेते कांदा. कांदा बघा चांगला परतलेला आहे, हलका ब्राऊन झाला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. फोडणीमध्ये घालायचं म्हणजे बघा छान फ्लेवर येतं त्या फोडणीने आपल्या पदार्थाला. तर हे बघा याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, डाळीत पण घातलेलं आहे मी. आणि इथे पाव चमचा हळद. आता हे सगळं चांगलं आहे ना 2 मिनिटे परतवायचं. सगळा जो टोमॅटो चांगला नरम करायचा, याच्यामध्ये गाळ करून घ्यायचा. तर हे बघा टोमॅटो पण छान नरम झालेले आहेत आणि बाजूच्या गॅसवर मी जो जीरा राईस करायला ठेवला त्यातलं पाणी सुकलं आहे. थोडं हलकं पाणी असताना मी गॅस बंद करून पुन्हा झाकण ठेवलं आहे आणि वाफेवरती आपला तो जीरा राईस चांगला आपल्याला मोकळा सुटसुटीत तयार करायचा आहे. याच्यामध्ये बघा थोडेसे गरम मसाले घालायचे, जिरा पावडर आहे, धनं पावडर आणि त्याच्यामध्ये थोडासा मालवणी मसाला घातला अगदी नावाला कलरसाठी. आता जी शिजवलेली डाळ आहे ती सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची बघा. आणि मस्त असा सुगंध आला या फोडणीचा. तर हे बघा थोडंसं हलकं मिक्स करून दाखव. डाळ आहे ना हलकी थोडीशी ना कच्ची ठेवायची, हलकी अख्खी असेल ना तेव्हा गॅस बंद करून घ्यायचं. जास्त कुकरमध्ये गाळ शिजवायची नाही आपल्याला, कारण नंतर थोडीशी यामध्ये शिजवून घ्यायची दाल तडक्याला, तेव्हाच छान असा फ्लेवर येतो. 5 मिनिटे मी इथे उकळायला ठेवलं होतं हे बघा, आणि चांगलं असं उकळ आलेली आहे. आणखी 2 ते 3 मिनिटं मी ठेवले आणि हे बघा dal tadka आपला तयार आहे. पण याच्यामध्ये dal tadka तसं आपण म्हणतोय तर याच्यामध्ये थोडासा आपण तडकासुद्धा द्यायचा आहे. तर हे बघा मी इथे तडका पॅन आहे तो ठेवलेला आहे फोडणीचा. याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि 4 लसूण पाकळ्यांना मी इथे टेचून घेतलेले आहेत ते घालते यामध्ये. आणि थोडासा आपल्याला याच्यामध्ये ना मसालासुद्धा घालायचा आहे आणि लाल मिरची असेल तर घालायचं, नसेल तर काही हरकत नाही आहे. ते बघा हलकं चांगलं लसूण यामध्ये ब्राऊन होईपर्यंत परतवायचं आणि खूप खमंग असा सुगंध येतो या तुपामध्ये जो लसूण भाजतो ना आपण, त्यानेच त्या दाल तडक्याला मस्त अशी चव येते. तर हे बघा, ही सगळी फोडणी आहे ना ह्याच्यामध्ये घालून घ्यायची या दाल तडक्यामध्ये. तर हे बघा, थोडीशी मी शेवटी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हा तडका सगळा थोडा मिक्स करायचा आणि या दाल तडक्यावरती घालून घेते. बघा, मस्त असा dal tadka आपला तयार झालेला आहे. आता थोड्या वेळाने मी मिक्स करणार आहे, पण यामध्ये थोडीशी आता कोथिंबीर घालून आपला dal tadka आता तयार झालेला आहे. हा dal tadka आहे ना थोडासा घट्टसर असतो, जास्त पातळ नसतं. जसं आपण वरण करतो ना तसं नसतं, थोडंसं घट्टसर असतं. जर तुम्ही खाल्लं असेल तर तुम्हाला माहीतच असेल. पण मस्त असं हॉटेल स्टाईल हा आपला dal tadka तयार आहे. आता 2 पदार्थ आपले झालेले आहेत. तिसरा पदार्थ आपण मस्त भेंडी फ्राय करूया. तुम्हाला मी सांगितलं जसं सुरुवातीला 3 पदार्थ आपण करतोय ते पण अर्ध्या तासामध्ये. तर हे बघा, थोडंसं तेल घातलं, एकदम 1-2 चमचेच घातले छोटे, आणि मोठे मोठे भेंडी अशी कापून घ्यायची, 2 भागामध्ये कापायची. स्वच्छ धुवून घेतले मी आणि पुसूनसुद्धा घेतलेली आहे. आता तेलावर ही सगळी भेंडी घातल्यानंतर ना 2 मिनिटे परतून घ्यायची चांगली. हलकी भेंडी फ्राय कसं आपण बनवतो तसंच बनवायचं आहे. खूप छान लागतं या dal tadka आणि जीरा राईसबरोबर. तर हे बघा, 1-2 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली, अगदी थोडीशी पाव चमचा घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद आणि चांगलं परतूया. परत 1 मिनिटभर सगळं परतून घ्यायचं आहे. यामध्येच बघा भेंडी छान अशी नरम होते आणि नंतर थोड्या वेळाने थोडीशी क्रिस्पीसुद्धा होते. 2 मिनटं परतवल्यानंतर आणि झाकण ठेवायचं, परत झाकण उघडायचं, 1 मिनिटभरच झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ लावून घेतली या भेंडीला. परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये सुके मसाले घालायचे बघा, ह्याच्यामध्ये जिरं पूड घातली आहे मी, धना पावडर घातले आणि थोडासा मालवणी मसाला आहे, एक अगदी थोडासा घालायचा. आता हे सगळं घातल्यानंतर ना फक्त आपल्याला मिनिटभरच परतवायचं आणि मसाले घातलेत म्हणून थोडंसं यामध्ये ना पाणी शिंपडायचं, अगदी थोडंसं हाताने बघा शिंपडून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून चांगली भेंडी ना वाफवून घ्यायची. हे बघा, 1 ते 4 मिनटामध्ये आपला भेंडी फ्रायसुद्धा तयार होतो आणि हलका तयार होत आलेला आहे. फक्त मिनिटभर मी परतून घेणार आहे अजून एकदा आणि कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे. आता इथे पापड मी गॅसच्या फ्लेमवर भाजून घेते. मस्त असा बेत आपला तयार झालेला आहे. जीरा राईस, dal tadka आणि भेंडी फ्राय असा मस्त बेत तयार झाला आहे. अर्धा तासामध्ये सगळा स्वयंपाक तुमचा तयार होईल. जसं मी आता स्वयंपाक सगळा अर्ध्या तासात तयार केला आहे. आता हे बघा, आपला जीरा राईससुद्धा झालेला आहे आणि सगळा स्वयंपाक अर्ध्या तासामध्ये तयार करून आता मी तुम्हाला इथे सर्व करूनसुद्धा दाखवते. हे बघा, जीरा राईस पण मस्त मोकळा झालेला आहे आणि खूप छान सुगंध येतो जीरा राईसचा.
मी हा सगळा स्वयंपाक केलेला सगळा पाहुण्यांना खूप आवडलेला आहे आणि रेसिपीज खरंच खूप छान झालेल्या आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.